राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या 9 ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात झाली. ती यात्रा 12 तारखेला बल्लारपूर मतदारसंघात पोहोचली. बालाजी सभागृह बल्लारपूर येथे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रेदरम्यान बल्लारपूर येथे सभा संपन्न झाली. जिल्हा कार्याध्यक्ष बेबीताई उईके व शहर जिल्हाध्यक्ष दीपक जयस्वाल यांनी चंद्रपूर बल्लारपूर विधानसभा ही आपल्या कोट्यात घ्यावी, आयात उमेदवाराला पक्षात तिकीट देऊ नका, आपल्याच पक्षातल्या व्यक्तीला तिकीट द्या. बल्लारपूर विधानसभाकरिता राजेंद्र वैद्य, बेबीताई उईके, दीपक जयस्वाल, सुमित समर्थ पक्षाकडे उमेदवारी फॉर्म भरले, तर चंद्रपूरकरिता भाणेश मातंगी उमेदवारी मागितली आहे. यापैकी कोणालाही द्या, तिकीट द्या, एक दिलाने काम करू अशी मागणी केली. बल्लारपूर चंद्रपूर मतदारसंघात आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार देण्याचा नक्कीच प्रयत्न करू, मात्र महाविकास आघाडी म्हणून सर्वांनी एकजुटीने लढणे गरजेचे आहे. तुतारी हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवावे यासाठी प्रयत्न करा. लोकसभेप्रमाणेच आगामी विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीचा या ठिकाणाहून विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास यावेळी प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला.
पणाने उद्याच्या निवडणुकीत काम करताना दिसला पाहिजे. या मतदारसंघाची मागणी आपण जरूर करू. आपल्या पक्षाचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. तुतारी वाजवणारा माणूस विजयी होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रचंड प्रयत्न करावेत, घराघरापर्यंत पोचावं, लोकांचं प्रबोधन करावं आणि सामान्य माणसांना ताकद देण्याचं काम करावं. आज आमच्या बेबीताई उईके जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आहेत. आमचे राजेंद्र वैद्य आजारी पडल्यामुळं बेबीताईंना आम्ही अचानकपणाने सांगितलं, तुम्ही जबाबदारी स्वीकारा, आणि राजेंद्र वैद्य नसताना बेबीताई उईकेने फार चांगली सभा या ठिकाणी आयोजित केली. त्यामुळे बेबीताई उईके, तुमच्यात किती संघटन कौशल्य आहे हे आम्हाला आज कळलं, त्याबद्दल देखील तुमचं अभिनंदन.